Hey, good morning, good morning, my dear friends and students. I'm Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. तर आपण आज बघणार आहोत आपला seventh lesson, energy flow in the ecosystem. आता हा लेसन जो आहे, हे लेसन मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणारच आहे, परंतु सगळ्यात महत्त्वाची याची एक्सरसाइज, याची क्वेश्चन आन्सर्स कसे लिहायचे हा बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनी कमेंट सेक्शनमध्ये पण तसं लिहिलेलं आहे. सो आज आपण बघणार आहोत याची एक्सरसाइज. तर फर्स्ट क्वेश्चन तुमच्यासमोर आहे. काय आहे first question? Complete the following table carefully, study the carbon, oxygen and nitrogen cycle. तर ह्या लेसनमध्ये आपण तीन सायकल शिकणार शिकणार आहोत, कार्बन सायकल, ऑक्सिजन सायकल आणि नायट्रोजन सायकल. आता ह्या नायट्रोजन सायकल वरून काय दिलेलं आहे त्यांनी? थ्री कॉलम्स दिलेले आहे. बायो जिओकेमिकल सायकल्स तीन तुम्हाला इथे दिलेलं आहे. त्यानंतर बायोटिक प्रोसेस आणि अबायोटिक प्रोसेस. आता बायोटिक प्रोसेस म्हणजे ज्याच्यामध्ये कोणते कोणते लिव्हिंग थिंग्स इन्क्लूड होतात की जेणेकरून कार्बन सायकल, ऑक्सिजन सायकल आणि नायट्रोजन सायकल चालते. कोणते कोणते प्लांट्स अँड ॲनिमल्स याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतात, कोणत्या कोणत्या प्रोसेसमध्ये कार्बन जो आहे तो सतत काय होत असतो, फिरत राहतो बायोटिक प्रोसेसमुळे. आणि पुढे दुसऱ्या कॉलममध्ये काय लिहायचं आहे? अबायोटिक कोणती प्रोसेस आहे की ज्याच्यामध्ये जे नॉन लिव्हिंग थिंग आहे त्याच्यामुळे कार्बन हा पूर्ण ह्या प्रोसेसमध्ये सायक्लिक मॅनरने फिरत असतो, हे आपल्याला इथे लिहायचं आहे. So student, let see the first answer. So student, first question आहे कार्बन सायकल. आता कार्बन सायकलमध्ये कोणत्या बायोटिक प्रोसेसमुळे, बायोटिक म्हणजे कोणते कोणते जे बायोटिक प्रोसेस आहे की त्याच्यामध्ये कार्बन जो आहे, म्हणजे बायोटिक प्रोसेस म्हणजे लिव्हिंग थिंग्समुळे कार्बन जो आहे तो नेचरमध्ये असा पूर्ण सायक्लिक मॅनरने फिरत राहतो. तर सगळ्यात महत्त्वाचं बाय कार्बन सायकलमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे फोटोसिंथेसिस प्रोसेस. कोणती? फोटोसिंथेसिस. फोटोसिंथेसिस प्रोसेसमध्ये काय होत असतं सगळ्यांना माहिती आहे. That is plant take oxygen, carbon dioxide, sunlight and all the important nutrients which is required for the photosynthesis, and with the help of chlorophyll तो काय करत असतो, वातावरणातून घेतलेल्या जो कार्बन डायऑक्साईड आहे त्याचा ऑक्सिजनमध्ये काय करत असतो, रूपांतर करत असतो. मग आता ह्या फोटोसिंथेसिस प्रोसेसमध्ये पण बघा, प्रोसेसमध्ये काय होतं, glucose C six H twelve O six, त्याच्यामध्ये काय आला, कार्बन आला. मग आता कार्बन डायऑक्साईडमध्ये पण काय आला, कार्बन आलाच तुमचा. म्हणजे याच्यामध्ये सुद्धा काय असतं, या रिस्पिरेशन कोण करत असतं, लिव्हिंग प्लांट्स अँड ॲनिमल्स हे सगळे रेस्पिरेशन करत असतात. त्यानंतर कोणती थर्ड बायोटिक प्रोसेस आहे, decomposition. Decomposition is done by the micro organism, fungis, bacteria. हे काय करत असतात, जे इनऑर्गॅनिक पदार्थ आहे त्याचं काय होत असतं, त्याच्यावरती डिकम्पोज, त्याच्यावरती ॲक्टिवे ॲक्टिवेट करून त्याचं कार्बनी पदार्थांमध्ये, म्हणजे inorganic substances get converted into carbonic substance due to the decomposition process by the micro organism. So अशा पद्धतीने photosynthesis by plants, respiration by animals and plants, decomposition by micro organism, all these three processes by which, these are the biotic process by which carbon cycle get completed in the environment. अशा पद्धतीने कार्बन सायक बायोटिक प्रोसेसमध्ये तुम्ही काय लिहिणार आहात, फोटोसिंथेसिस, रेस्पिरेशन आणि डिकम्पोजिशन, बस एवढंच लिहिणार आहात. ठीक आहे. आता आपण बघणार आहोत आपलं अबाय अबायोटिक प्रोसेस. कुठल्या कुठल्या अबायोटिक प्रोसेसने काय होत असतं, म्हणजे कुठले नॉन लिव्हिंग थिंग आहेत, कोणते नॉन लिव्हिंग फॅक्टर्स आहेत तुमच्या ह्या पर्यावरणामध्ये की जे कार्बन सायकल कंटिन्यू करण्याचं काम करत असतात. तर सगळ्यात पहिले burning of the fossil fuel, burning of the fossil fuel. तुम्ही सगळे जीवाश्म इंधन माहिती आहे तुम्हाला की हजारो करोडो वर्षापूर्वी जे वनस्पती आणि प्राणी आहेत ते जमिनीखाली गाडले जातात आणि त्याच्यापासून काय बनतात? फॉसिल फ्युएल बनत असतात. मग हे फॉसिल फ्युएल जाळल्यानंतर काय पडतो? ऑब्विसली कार्बन बाहेर पडत असतो. मग आता हे फॉसिल फ्युएल काय झाले तुमचे नॉन लिव्हिंग थिंग. मग आपल्याला त्यांनी विचारले अबायोटिक प्रोसेस. मग कोणते abiotic process? Burning of the fossil fuel emitted the carbon in the environment. So हा पहिला तुमचा आहे. त्यानंतर burning of the wood, burning of the wood याच्यामध्ये सुद्धा कार्बन बाहेर पडत असतो. सो तुम्ही लिहू शकता burning of the wood, burning of the wood पण लिहू शकता. त्यानंतर अजून काय रे, जंगलांना लागणारी आग, हा याच्यामध्ये खूप सारा कार्बन बाहेर पडत असतो. That is forest fire. याला काय म्हणू शकता तुम्ही? Forest fires. Forest फायरमुळे सुद्धा काय होत असतो? खूप सारा कार्बन बाहेर पडत असतो. त्यानंतर अजून फॉर्मेशन ऑफ ओझोन, हा फॉर्मेशन ऑफ ओझोन जे आहे ही पण एक पर्यावरणामध्ये प्रोसेस आहे ज्याच्यामध्ये कार्बन काय करत असतो? Formation of ozone. Formation of ozone ह्या प्रोसेसमध्ये सुद्धा हे अबायोटिक प्रोसेस आहे ज्याच्यामध्ये कार्बन सायकल तुमची कंप्लीट होत असते. मग तुम्हाला कार्बन सायकल आलं तर बायोटिकमध्ये तुम्ही लिहिणार फोटोसिंथेसिस, रेस्पिरेशन, डिकम्पोजिशन आणि अबायोटिकमध्ये लिहिणार burning of the burning of the fossil fuel, burning of the wood, forest fires आणि formation of ozone. Okay, so अशा पद्धतीने कार्बन सायकलचं फर्स्ट जे आन्सर आहे तुम्हाला इथे बायोटिक आणि अबायोटिक प्रोसेसने कोणत्या कार्बन सायकल कंप्लीट होते किंवा कार्बन त्याच्यामध्ये तयार होतो हे तुम्हाला I think तुम्हाला एकदम छान समजलं असेल. फक्त बायोटिकमध्ये तुम्ही काय लक्षात ठेवा, इथे काय तुमची लिव्हिंग फॅक्टर्स आले पाहिजे आणि अबायोटिकमध्ये नॉन लिव्हिंग. बघा वूड नॉन लिव्हिंग आहे, फॉसिल फ्युएल, फॉरेस्ट फायर हे सगळे काय आहे? नॉन लिव्हिंग फॅक्टर आहे. Clear everyone? Let see the next, that is oxygen cycle. Student, next आहे तुमची ऑक्सिजन सायकल. आता ऑक्सिजन सायकल म्हणजे कोणत्या बायोटिक प्रोसेस आहे की जेणेकरून तुमची जी ऑक्सिजन सायकल आहे ती कंप्लीट होत असते तुमच्या एन्व्हायरमेंटमध्ये. मग हेच जे कार्बन सायकल आहे, carbon C six H twelve O six, तिथे कार्बन आहे, हायड्रोजन आहे, ऑक्सिजन आहे. म्हणजे वनस्पती स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात. याच्यामध्ये ग्लुकोज तयार होतो. या ग्लुकोजमध्ये काय आहे तुमचा? ग्लुकोजमध्ये C six H twelve O six म्हणजे इथे कार्बन पण आहे आणि ऑक्सिजन पण आहे, म्हणजे तेच आन्सर इथे येणार आहे. That is कुठले living factor? That is photosynthesis by plant. Photosynthesis by plant. बघा किती छान सोपं उत्तर आहे. पहिलं कार्बन सायकलमध्ये पण तेच आन्सर आणि ऑक्सिजन सायकलमध्ये पण तेच. फोटोसिंथेसिस, त्यानंतर respiration, respiration by human beings and animals, त्यानंतर पुढे आहे decomposition by micro organism, decomposition by micro organism. ह्या प्रोसेसमध्ये काय होत असतं, तुमची ऑक्सिजन सायकल ही हे सगळे कंप्लीट करत असतात. ठीक आहे, फोटोसिंथेसिसमध्ये पण ऑक्सिजन तयार होत असतो, रेस्पिरेशनमध्ये पण आपण काय करत असतो, ऑक्सिजन घेत असतो. डिकम्पोजिशनमध्ये काय होत असतं, जे इनऑर्गॅनिक फॅक्टर आहे त्याचे ऑर्गॅनिक कंपोनंटमध्ये काय होत असतं, डिकम्पोजिशन होत असतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल आता तुमच्या पुस्तकामध्ये खूप सारे एक्झाम्पल्स दिलेले आहे की तुम फूड चेन्स दिलेले आहे की तुमचे जे प्लांट्स आहेत त्या प्लांट्सला कोण खातं? ग्रास हॉपर खातो. ग्रास हॉपरला कोण खातो? फ्रॉग खातो. फ्रॉगला कोण खातं? स्नेक खातं. स्नेकला कोण खातं? ईगल खातो. एक ईगल शेवटी म्हातारा होतो आणि त्याची बॉडी डिकम्पोज होऊन त्याच्या बॉडीमधले जे कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन, नायट्रोजन हे जे घटक आहेत ते परत जमिनीला मिळत असतात. म्हणजे काय होत असतं असं हे सायक्लिक मॅनरने काय होत असतं, हे चक्र पूर्ण होत असतं. ठीक आहे. आणि परत ते मातीला मिळाल्यानंतर मातीमध्ये परत नवीन वनस्पती उगवत असतात. So okay, so these are the biotic process in which oxygen cycle get completed. त्यानंतर आपल्याला बघायचं आहे अबायोटिक प्रोसेस. अबायोटिक प्रोसेस कोणते कोणते आहे? ओके, तर अबायोटिक प्रोसेसमध्ये बघा सगळ्यात महत्वाचं आहे कंबशन. कंबशन, ज्वलन, जल जे कंबशन आहे, कंबशनसाठी काय लागत असते? तुमची ऑक्सिजनची गरज असते. त्यानंतर तुमचं कंबशन आहे करोजन. हां, करोजन, करोजन म्हणजे काय? गंजणं. कुठलीही वस्तू का गंजते? दिलेली वस्तू ऑक्सिजनच्या सानिध्यामध्ये. आता समजा लोखंड आहे, लोखंड का जम गंजत असतं? तर लोखंडा जे आहे, आयन जे आहे ते आस जे वातावरणातलं जो ऑक्सिजन आहे त्याच्याबरोबर रिॲक्ट होऊन त्याच्यावरती ब्राऊन कलरचा लेअर येत असतो, त्याला आपण काय म्हणतो असतो? Corrosion. Okay, so combustion is there, corrosion is there, corrosion and it is also called as a rusting. कुठलाही पदार्थ रस्टिंग कशामुळे होत असतो? या सगळ्यांमुळे. These are the abiotic processes in which carbon get reacted. Okay, so मग तुम्हाला ऑक्सिजन सायकलमध्ये बायोटिक प्रोसेस कोणत्या आणि अबायोटिक प्रोसेस विचारला तर बायोटिक प्रोसेसमध्ये तुम्ही परत फोटोसिंथेसिस, रेस्पिरेशन आणि डिकम्पोजिशन. लक्षात काय ठेवायचं? कार्बन सायकल आणि ऑक्सिजन सायकलमध्ये बायोटिक प्रोसेसमध्ये सेम आन्सर आहे आणि अबायोटिक प्रोसेसमध्ये कंबशन, करोजन, या करोजनला तुम्ही रस्टिंग म्हणू शकता. हे दोन लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने का ऑक्सिजन सायकल पण आपली कंप्लीट झालेली आहे. Let see the nitrogen cycle. So student, next आहे तुमची नायट्रोजन सायकल. नायट्रोजन सायकलचं पण आपल्याला सेम करायचं आहे. कुठल्या बायोटिक प्रोसेसने नायट्रोजन हा रिलीज होत असतो किंवा नायट्रोजन सायकल ही कंप्लीट होत असते. तर सगळ्यात महत्त्वाचं नायट्रिफिकेशन जे आहे हां किंवा नायट्रोजन फिक्सेशन, आपण त्याला काय म्हणूया? नायट्रोजन फिक्सेशन. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या एन्व्हायरमेंटमध्ये जे काही प्लांट्स आहेत, फॉर एक्झाम्पल लिग्युमिनस प्लांट्स आहे, म्हणजे शिंबीधारी वनस्पती, म्हणजे तुमच्या शेंगा वगैरे आहेत, या शेंगांच्या मुळांवरती बारीक बारीक गाठी असतात. ते काय करतात? ॲटमॉस्फिअरमधला नायट्रोजन शोषून घेत असतात आणि त्या कन त्याचं कन्व्हर्जन हे नायट्रेट्स आणि नायट्राइट्समध्ये करत असतात. ओके, सो नायट्रोजन फिक्सेशन हे प्लांट्समुळे होत असतं. मग ही पहिली बायोटिक प्रोसेस आहे. ठीक आहे. Nitrogen fixation is carried by different biological process, different industrial process. या सगळ्या वेगवेगळ्या प्रोसेसमुळे काय होत असतं? नायट्रोजन फिक्सेशन होत असतं. Means conversion of nitrogen into nitrates आणि नायट्राइट्स, हे नायट्रोजन फिक्सेशन आहे. त्यानंतर पुढे आहे अमोनिफिकेशन. अमोनिफिकेशन.
Fication. So ammonification काय आहे रे बाळांनो? That is releasing of ammonia from the dead and decayed bodies and the waste animal and other waste. म्हणजे आपलं जे ॲनिमल वेस्ट आहे त्याच्यामधून अमोनिया बाहेर पडतो असतो, वास येतो ना आपल्याला. त्यानंतर अजून तुमचं डेड अँड डिके ज्या बॉडीज आहेत त्या डिकम्पोज झाल्यानंतर घाण वास येत असतो, कारण त्याच्यातून अमोनिया बाहेर पडत असतो. म्हणजे हे सगळं काय आहे तुमचं ॲनिमलशी रिलेटेड आहे की ज्याच्यातून काय होत असतो, तुमचा नायट्रोजन बाहेर पडत असतो. So nitrogen fixation and ammonification, these are the two process, biological process in which ammonia get release, nitrogen get release. Okay, त्यानंतर पुढे आपल्याला बघायचं आहे अबायोटिक प्रोसेस. अबायोटिक प्रोसेस कोणत्या आहेत? तर अबायोटिक प्रोसेस कोणत्या आहे? नायट्रिफिकेशन आणि denitrification. Nitrification and denitrification. Denitrification ह्या दोन प्रोसेसमुळे काय होतं, ह्या अबायोटिक प्रोसेस आहे. आता nitrification means conversion of nitrogen. तर नायट्रिफिकेशन म्हणजे काय? Conversion of ammonia into nitrate and nitrites, म्हणजे नायट्रिफिकेशन होत असतं. आणि डिनायट्रिफिकेशन म्हणजे con conversion of all the compounds, nitrate compounds into gaseous nitrogen. म्हणजे ते नायट्रोजन, नायट्रेट आणि नायट्राईटचं परत गॅसेस नायट्रोजनमध्ये रूपांतर होणं म्हणजे डिनायट्रिफिकेशन होत असतं. ह्या सगळ्या अबायोटिक प्रोसेस आहे. मग तुम्ही जर बायोटिक प्रोसेस विचारलं तर नायट्रोजन फिक्सेशन आणि अमोनिफिकेशन लिहा. नंतर तुमचं अबायोटिक प्रोसेस विचारलं तर नायट्रिफिकेशन आणि डिनायट्रिफिकेशन हे लिहायचं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने ते क्वेश्चन नंबर वन आपला कंप्लीट होतोय. So student, let's see question number two. So student, this is your second question. Second question काय आहे तुमच्यासमोर आहे, correct and rewrite the following statement and justify your corrections. म्हणजे हे उत्तर जे हे ट्रू फॉल्स म्हणतो आपण, सगळे आन्सर्स आपल्याला चुकीचे दिलेले आहे, ते आपण बरोबर करून लिहायचे आहे आणि बरोबर का आहेत याचे उत्तराचं जस्टिफिकेशन पण आपल्याला द्यायचं आहे, म्हणजे गिव्ह रिझन सारखं. Okay, so first question is in front of you. पहिला प्रश्न काय आहे? Carnivores occupy the second trophic level in the food chain. Okay, म्हणजे कार्निवोरस जे आहे ते सेकंड ट्रॉपिकल लेवलला असतात का फूड चेनमध्ये? नाही. कार्निवोरस पहिलं काय असतात? Herbivorous first position, carni sorry producer first position, carni herbivorous second position आणि कार्निओस कार्निओरस काय असतात? थर्ड पोझिशनला असतात. आता ही तुमच्या पुस्तकामध्ये फूड चेन दाखवलेली आहे. या फूड चेनमध्ये बघा, जे सनलाईट आहे त्या सनलाईट मुळे काय होत असतं, तुमच्या वनस्पती उगवत असतात. वनस्पती काय आहे? प्रोड्युसर आहे. So this they acquired the first position in in food first trophic level in the food chain. आता ह्या वनस्पतींना कोण खात आहे तुमचं? वनस्पतींना हर्बिओरस खातायत. हर्बिओरस म्हणजे तुमचे हरिण वगैरे ते खातायत, ते herbivorous. They acquired second trophic position. मग आता हर्बिओरस आणि ते काय झाले तुमचे सेकंड पोझिशनला झाले. आणि या हरणाला वगैरे कोण खातंय तुमचं? किंवा तुमच्या पुस्तकामध्ये ग्रास हॉपर दिलेला आहे, म्हणजे तुमचे जे वनस्पती आहे ते वनस्पतींना ग्रास हॉपर खातो. ग्रास हॉपरला कोण खातो? फ्रॉग खातो. फ्रॉगला कोण खातो? स्नेक खातो. स्नेकला कोण खातो? तुमचा ईगल खातो. ईगल परत म्हातारा होतो आणि मरून जातो आणि त्याचे सगळे बॉडीमधले घटक परत जमिनीला मिळत असतात. मग याच्यामध्ये बघा, जो सगळ्यात टॉपचा कोण आहे? ईगल. तो काय आहे? थर्ड थर्ड लेवल, कार्नी थर्ड जेव्हा थर्ड लेवलचा आहे. किंवा आपण साधं एक्झाम्पल घेतलं की तुमचं गवत आहे, गवताला हरिणाने खाल्लं न पहिला प्रोड्युसर गवत काय झाला तुमचा फर्स्ट लेवल, त्यानंतर तुमच्या हरिण काय झाला सेकंड ट्रॉपिकल लेवल, आणि तुमच्या हरणाला कोणी का सांग खाल्लं? टायगर आणि लायनने खाल्लं, तो काय acquired third trophic level. So carnivorous नेहमी काय असतात? थर्ड पोझिशनला असतात, सेकंड पोझिशनला नसतात. सेकंड पोझिशनला कोणते असतात? हर्बिओरस असतात. आता या प्रश्नाचा आपल्याला काय करायचं आहे? आन्सर व्यवस्थित जस्टिफिकेशनसह लिहायचं आहे. मग पहिले आपल्याला आन्सर करेक्ट करून लिहायचं आहे, करेक्ट आन्सर. ओके, मग इथे तुम्ही लिहा करेक्ट आन्सर. मग काय म्हणतात ते, काय म्हणतात ते आपल्याला? Carnivorous occupy the second trophic level in the food chain. मग तुम्ही लिहा कार्निओरस, कार्निओरस, ओके, तिथूनच लिहायचं आपल्याला. ऑक्युपाय the third, second होतं त्याच्याऐवजी फक्त काय लिहायचं आपल्याला? थर्ड लिहायचं आहे. Third tropical tropical level in food chain. Okay, आपलं करेक्शन करून आपण लिहिलेलं आहे. आता आपल्याला आन्सर लिहायचं आहे because, हां because आता आपल्याला जस्टिफिकेशन द्यायचं आहे because. Okay, बिकॉजमध्ये पहिलं रिझन काय लिहिणार तुम्ही? That is plants are producer. हां, they they acquired first trophic level in a food chain. Okay, plants आपल्या मनाने लिहायचं उत्तर. हां, प्लांट्स मग हर्बिओरस सेकंड आहे आणि म्हणून कार्निओरस थर्ड आहे, हे आपल्याला एक्सप्लेन करायचं. जे मी तुम्हाला तोंडी सांगितलं ते फक्त आपल्याला इंग्लिशमध्ये लिहायचं आहे. प्लांट्स आर प्रोड्युसर्स, प्रोड्युसर्स आणि सोप्या भाषेतल्या, so they occupy, they occupies first हां फर्स्ट ट्रॉपिकल लेवल, तिथूनच लिहायचं आहे. फर्स्ट ट्रॉपिकल लेवल शब्द तिथूनच लिहायचा, first trophic level in food chain. उत्तर लिहिणं खूप सोपं आहे, आपल्या मनात फक्त उत्तर तयार पाहिजे इन फूड चेन. ओके, त्यानंतर दुसरं कोण रे? हर्बिओरस. ओके, मग तुम्ही लिहू शकता that is herbivores depend on plants. हां, herbivores depends on depends on plants. Okay, or they eat plant, they eat plant or लिहा इथे they eat plant. So so herbivorous, so herbivorous occupies कोणती पोझिशन रे? Second tropical level. त्यांनी आपल्याला काय सांगितलं होतं? कार्निओरस हे सेकंडला नाही, सेकंडला कोण आहे तुमचं? Herbivorous. Occupies second trophic level in food chain.
Okay, झालं. आणि थर्डला देअरफोर, म्हणून कार्निवोरस काय आहे? थर्ड नंबरला आहे. And carnivorous depend on herbivorous. Carnivorous eats किंवा depends on, eats or depends on herbivorous, herbivorous. So carnivorous are carnivorous occupies occupies third position, third position in food chain, third trophic level. Okay, किती सिंपल आहे आन्सर. आपल्या मनात उत्तर माहिती होतं की कार्निवोरस कितीला आहे, त्यांनी सेकंडला लिहिलं, आपण थर्डला लिहिलं. मग आन्सर काय लिहिणार? Plants are producer, so they occupies first trophic level. Plant producer म्हणून ते त्यांचं पहिलं स्थान आहे. मग प्लांट्सवरती कोण डिपेंड आहे? तुमचे हर्बिवोरस. मग सेकंड पॉईंटमध्ये लिहिला herbivorous depend on the plant, they eat plant, so herbivorous occupies second trophic level. ते वनस्पतींना खातात म्हणून ते सेकंड लेवलला आहे. आता या वन हर्बिवोरसला कोण खातं? कार्निवोरस. मग carnivorous eat or depend on the herbivorous, so carnivorous occupies the third position in the food chain. किती सिंपल होता आन्सर. सो अशा पद्धतीने जस्टिफिकेशनसह छान मोठ्या अक्षरामध्ये भरपूर ओळींमध्ये आपल्या मनाने हे उत्तर लिहू शकतो. फक्त डोक्यामध्ये क्लिअर पाहिजे की प्रोड्युसर फर्स्ट पोझिशनला आहे, हर्बिवोरस सेकंड पोझिशनला आहे आणि कार्निवोरस तुमचे थर्ड पोझिशनला. हे तुम्हाला व्यवस्थित लिहिता येणार आहे. So student, let see the next question. So student, next question काय आहे? The flow of nutrient in an ecosystem is to be considered in a one way transport. काय म्हणतात ते की जे फ्लो ऑफ न्यूट्रियंट आहे इकोसिस्टीममध्ये, जो न्यूट्रियंटचा फ्लो होत आहे तो वन वे आहे का, एकतर्फी आहे का? नाही. It is cyclic manner. It is cyclic manner. आता तुमच्या पुस्तकामध्ये एक फूड चेन दाखवलेली आहे, ती फूड चेनच्याद्वारे आपण समजून घेऊया की समजा सन आहे, सनमुळे काय होतात, वनस्पती त्यांचं अन्न तयार करतात. So here plants are producer, plants are producers. What happen, that is plant take uh, nutrients, minerals, all that things and convert them into the glucose. हं काय करतात वनस्पती सगळे न्यूट्रियंट्स वगैरे शोषून घेत असतात आणि स्वतःचं अन्न ग्लुकोजच्या फॉर्ममध्ये तयार करत असतात. मग हे जे अन्न आहे, मग हे प्रोड्युसरवरती कोण डिपेंड असतं? Primary consumer. प्रायमरीवर कोण असतं? Secondary consumer. Secondary consumer कोण असतं? Tertiary consumer. आणि नंतर हे मेल्यानंतर काय होतात, जे मायक्रो ऑर्गॅनिझम वगैरे असतात ते डेड बॉडी डिकम्पोज करून परत जे न्यूट्रियंट्स आहेत ते जमिनीला परत देत असतात आणि परत त्याच्यामध्ये काय होतात, तुमचे वनस्पती हे उगवत असतात. म्हणजे हे काय आहे, एक सायकल आहे, एक सायकल आहे. म्हणजे तुमचा प्लांट आहे त्या प्लांटला ग्रासहॉपरने खाल्लं. ग्रासहॉपरला कोणी खाल्लं? फ्रॉगने खाल्लं. फ्रॉग जाडाजुडा झाला. फ्रॉगला कोण, एवढे सगळे फ्रॉग पाहून पाहून स्नेकला तोंडाला पाणी सुटलं. स्नेक, मग या फ्रॉगने काय केलं? सगळे स्नेक खाल्ले. हां, आणि मग स्नेक पण चांगला जाडाजुडा झाला. हां, मग या स्नेकला कोणी खाल्लं? स्नेकला खाल्लं तुमच्या ईगलने. ईगलला मात्र राजा येतो, ईगलला कोणी खाल्लं नाही. ईगल शेवटी म्हातारा होऊन गेला, तो पण एक दिवस मरून गेला. मरून गेल्यानंतर त्याच्या बॉडीमधले जे न्यूट्रियंट्स आणि मिनरल्स जे त्याने जमिनीपासून घेतले होते किंवा प्लांट्सपासून जी प्रोसेस न्यूट्रियंट्स जे प्लांट्सपासून मग प्रायमरीकडे, मग कन्झ्यु सेकंडरीकडे, मग ते ईगलकडे चालत आले, मग ते न्यूट्रियंट्स त्याची बॉडी डिकम्पोज झाल्यानंतर परत नायट्रोजन, ऑक्सिजन किंवा जे मिनरल्स आहेत ते सगळे जमिनीला मिळाले. त्या जमिनीमध्ये परत गव गवत उगवलं, परत वनस्पती उगवल्या, वनस्पतींना परत ग्रास हॉपरने खाल्लं. म्हणजे काय होते, ही सायक्लिक मॅनरने हे चालू आहे. म्हणून the flow of nutrient in ecosystem is considered to be one, not one way, it is cyclic manner. Okay, it is cyclic. मग तुम्ही आपण पहिले करेक्ट स्टेटमेंट लिहिणार आहोत, करेक्ट आन्सर. ठीक आहे, तुमचं जे आन्सर आहे तेच कॉपी करायचं आहे, फक्त वन वेच्या ऐवजी it is cyclic. Okay okay correct sentence लिहिलं आहे, सायक्लिक वे आहे तो, सायक्लिक वे ऑफ ट्रान्सपोर्ट. मग पर करेक्ट स्टेटमेंट आपण इथे लिहिलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, त्याचं जस्टिफिकेशन द्यायचं आहे, आपलं का आहे. मग तुम्हाला जे मी आता सांगितलं ना तेच आपल्याला इंग्लिशमध्ये लिहायचं आहे. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर तेच आहे. That is plants are producer, plants produces food with the help of with the help of nutrients and minerals. Okay, जमिनीकडून काही न्यूट्रियंट्स शोषून घेत असतात, सूर्यप्रकाश घेत असतात, क्लोरोफिल पिगमेंट घेत असतात. हां, न्यूट्रियंट्स आणि मिनरलच्या साहाय्याने काय करत असतात, ते अन्न तयार करत असतात, minerals. Okay, then this food is this food is consume by, कोण कोण घेतं, कन्झ्युम बाय, कसा प्रवास होतो त्यांचा, from producer to primary consumer, to primary consumer, to the secondary consumers, to the secondary consumers, secondary consumers. Okay, म्हणजे ते जे न्यूट्रियंट्स आहे ते परत कुठे आले, प्रोड्युसरकडून प्रायमरी कन्झ्युमरकडे आले, प्रायमरीकडून सेकंडरी सेकंडरी कन्झ्युमर्सकडे आला. शेवटी काय झालं, at last at last due to decomposers decomposers Decomposes, कुजवतात, decomposes all the dead animals and plant, all the dead animals, animals and plants, and at last, आणि शेवटी काय करतात, जे न्यूट्रिएंट जमिनीकडून घेतलं ते जमिनीला परत देतात. And plants and at last they return, they return all the nutrients, all the nutrients to soil. जमिनीला परत देतात. मातीतून जन्माला आलं आणि मातीलाच परत दिला, असं म्हणतात ना, माणूस मातीतून जन्माला येतो आणि मातीलाच परत देतो. अशा पद्धतीने मातीपासून न्यूट्रिएंट्स घेतले, त्याच्यावर प्रोड्युसर, त्याच्यावरती प्रायमरी कन्झ्युमर, त्याच्यावरती सेकंडरी कन्झ्युमर, आणि ते मेल्यानंतर त्याचं डिकम्पोजिशन होऊन परत ते न्यूट्रिएंट जमिनीलाच मिळाले. सो म्हणून आपण म्हणू शकतो देअरफोर it is cyclic. हां, देअरफोर आपण म्हणू शकतो flow of nutrients in an ecosystem is considered to be cyclic manner. So therefore हा प्रश्न परत लिहून काढायचा, तसंच तसं कॉपी करायचा आहे, म्हणजे मोठं उत्तर छान दिसणार आहे. Okay, therefore the flow of, किती मोठं उत्तर लिहू शकतो आपल्याला, फक्त कन्सेप्ट क्लिअर पाहिजे की the flow of nutrients ecosystem हा वन वे आहे, एकतर्फी आहे का नाही, सायक्लिक आहे. सायक्लिकला पहिले करेक्ट करून, आणि ते आपण जे म्हटलं ते मनात जे होतं की वनस्पती, प्राणी, हे सगळं ते आपण लिहून टाकायचं आहे. Plant produces food with the help of nutrients and minerals. This food is consumed by producer, then primary consumers, then secondary secondary consumer, and at last due to decomposers decomposes all the dead animals and plants, and at last they return all the nutrients to soil. Okay, इथे at last at last double झालंय बघा. हां, and they return, at last शब्द इथला काढून टाकते मी, हां, डबल डबल झालाय. Okay, they return all the nutrients to the soil, therefore याला आपण सायक्लिक मॅनर म्हणणार आहे. सो अशा पद्धतीने सेकंड क्वेश्चनचा आन्सर पण छानपैकी तुम्ही लिहू शकता. सो स्टुडंट, आता आपण बघणार आहोत आपला third question. Plant in an ecosystem are called as a primary consumer. So student, आताच आपण बघितलं, काय बघितलं की प्लांट्स काय आहे, तुमचे प्रोड्युसर्स आहे, आणि त्यांनी उत्तर काय दिलं आपल्याला, प्रायमरी कन्झ्युमर. नाही, प्लांट्स हे प्रोड्युसर आहे, त्यांना प्रायमरी कन्झ्युमर खातात, प्रायमरी कन्झ्युमरला सेकंडरी कन्झ्युमर खात असतात. मग आपल्याला पहिले काय करावं लागणार आहे, इथे तुमचा आन्सर जे आहे ते करेक्ट आन्सर इथे लिहावं लागणार आहे. So what is our correct answer here? Correct answer, plants in an ecosystem are called as a primary consumer. हा शब्द काढून टाका, त्याच्याऐवजी प्रोड्युसर टाका. प्रायमरी कन्झ्युमर शब्द काढला आणि प्रोड्युसर टाकलेला आहे. Because कारण लिहायचं आहे, कारण सगळ्यांना माहिती आहे तेच, पहिल्या प्रश्नाचं उत्तर तेच, दुसऱ्याचं पण तेच, तिसऱ्याचं पण तेच उत्तर आहे.
काय की वनस्पती स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात. कोणत्या प्रोसेसने? फोटोसिंथेसिस प्रोसेसने. मग हे अन्न तयार केल्यानंतर ह्या वनस्पतींना कोण खातं? प्रायमरी म्हणजे हर्बिओरस खातात. हर्बिओरसला कोण खातं? कार्निओरस खातात. ओके, सो प्रायमरी कन्झ्युमर सगळ्यात महत्त्वाचं. हे जर नसेल तर यांना खा तुमचे जे प्लांट्स आहेत त्या प्लांट्स म्हणजे प्रोड्युसरच नसेल तर प्रायमरी कन्झ्युमर जिवंत राहू शकत नाही. प्रायमरी कन्झ्युमर नसल्यानंतर सेकंडरी कन्झ्युमर जिवंत राहू शकणार नाही. पण त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय आहे? वनस्पती असणं गरजेचं आहे. म्हणून प्लांट्स काय आहे तुमचे? प्रोड्युसर आहे. मग तुम्ही फर्स्ट याच्यामध्ये लिहू शकता प्लांट्स प्रोड्युसेस, आपल्या भाषेत लिहायचं बरं का रे, there food कशाने तयार करतात? With the help of photosynthesis process, with the help of photosynthesis process. Photosynthesis प्रोसेसमध्ये कोणती एनर्जी वापरतात रे? With the photo photosynthesis process by using solar unit, by using solar energy, chlorophyll pigment वगैरे सगळं लिहू शकता तुम्ही, सोलार एनर्जी. ठीक आहे, पहिला पॉईंट तो सोपा झाला की वनस्पती स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात फोटोसिंथेसिसने by using the solar energy. तुम्हाला वाटलं क्लोरोफिल पिगमेंट लिहायचं ते लिहा, उत्तर तुम्ही वाढवू शकतात. क्लोरोफिल पिगमेंट द्या, वॉटर लिहा, कार्बन डायऑक्साईड घेतात, हं, हे सगळं तुम्ही तिथे लिहू शकतात. ओके, आता सेकंड पॉईंटमध्ये नेक्स्टमध्ये काय लिहिणार आहात? These plants plants are use by herbivores, by herbivores, herbivores and carnivorous, carnivorous depends on herbivorous. या वनस्पतींना हर्बिओरस खातात म्हणजे वनस्पती त्यांना हरिण खातं, हरणाला टायगर लायन खातो. ओके, डिपेंड्स ऑन हर्बिओरस. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं प्रायमरी काय आहे? प्रोड्युसर. सो प्लांट्स आणि इकोसिस्टम, म्हणून प्लांटवर डिपेंड आहे सगळं. So plants in an ecosystem are producer. मग प्रायमरी त्यांनी काय म्हटलं आपल्याला? Plants in ecosystem are primary consumer नाही, प्रायमरी कन्झ्युमर काय आहे तुमचे? हर्बिओरस. मग सो मग तुम्ही इथे हे पण लिहू शकता, so herbivores are the primary consumer. आपलं उत्तर आपण क्लिअर करूया, herbivores are primary consumers, primary consumer. हे सेकंड जे आहे ते नाही लिहिलं तरी चालणार आहे, हे एक्स्ट्रा मी दिलेलं आहे, लिहिलं तरी चालेल, नाही लिहिलं तरी चालणार आहे. प्रायमरी कन्झ्युमर्स, पण तुम्ही आन्सर व्यवस्थित अशा पद्धतीने लिहू शकता, काय प्रायमरी कन्झ्युमर्स. हां, अँड पुढे लिहून टाका plants in ecosystem are producer, in ecosystem he are producer.
सो अशा पद्धतीने तीनही प्रश्नांचं उत्तर ट्रू फॉल्समध्ये जे फॉल्स आन्सर होतं ते आपण ट्रू करून लिहिलेलं आहे आणि त्याचं जस्टिफिकेशन, त्याचं रिझन पण दिलेलं आहे की प्राय प्लांट्सला प्रोड्युसर म्हणतात, त्यांनी दिले प्रायमरी कन्झ्युमर. मग तुम्ही लिहू शकतात हां प्लांट्सचं सगळं की प्लांट्स हे प्रोड्युसर आहे, सो फोटोसिंथेसिसने अन्न तयार करतात, त्यांच्यावरती हर्बिओरस डिपेंड असतात आणि म्हणून हर्बिओरसलाच तुम्ही काय म्हणणार, प्रायमरी कन्झ्युमर म्हणणार आहे, म्हणून plants in ecosystem are the producer. Okay, so अशा पद्धतीने फर्स्ट आणि क्वेश्चन, फर्स्ट क्वेश्चन आणि सेकंड क्वेश्चन इथे छानपैकी मी इथे व्यवस्थित डिटेलमध्ये, बऱ्याच विद्यार्थ्यांना उत्तरं लिहिण्याचाच प्रॉब्लेम असतो, हं, प्रश्न समजतात त्यांना, त्यांना धड्याचं पूर्ण कन्सेप्ट क्लिअर होतात पण उत्तर लिहिता येत नाही. अशा पद्धतीने मनातल्या मनात आन्सर तयार करायचे आणि आपल्या भाषेमध्ये लिहिण्याचा प्रयत्न करायचा आहे. येते सगळ्यांच्या लक्षात? आणि आवडत असेल तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये लिहा की टीचर तुम्ही लिहिलेली उत्तरं जे आहेत ते आम्हाला एक्झाममध्ये नक्की उपयोगी पडतील. ओके.